सातारा येथे शिवदुर्गा संवाद दौऱ्याचे आयोजन. शिवसेना महिला आघाडी पदाधिकाऱ्यांसोबत उपसभापती तथा शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी साधला संवाद. नमस्कार, मी जान्हवी सावंत vruttashahi news तुमचं स्वागत करते. पाहूया ठळक घडामोडी. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना महिला आघाडी पदाधिकाऱ्यांसोबत सातारा येथे शिवदुर्गा मेळावा आयोजन करण्यात आला. याद्वारे महिलांचे मतदानामध्ये अधिक सहभाग वाढावा, महायुतीच्या उमेदवारांना अधिकाधिक मतदान मिळावं यासाठी महिला शिवसैनिकांनी कशा प्रकारे प्रचार केला पाहिजे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विविध योजना राबवत असताना ज्या अडचणी येत असतात त्यातून सरकार त्यांच्या पाठीशी आहे याचा स संदेश जावा म्हणून शिवदुर्गा संवाद दौरा आयोजित करण्यात आला असल्याचे उपसभापती तथा शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी सांगितले. आज सातारा येथे शिवसेना महिला आघाडीसोबत डॉक्टर गोऱ्हे यांनी संवाद साधला. ह्या प्रसंगी संपर्क प्रमुख शारदाताई जाधव, शीतल कचरे, सुलोचना पवार, संगीता पवार, विद्या शिंदे, विमल सुपाणेकर, शोभा जैन, वनिता जाधव, मेघा चोरगे, सुजाता सपकाळ, नीता लोंढे, श्वेता वाघमारे, कल्पना पवार, सुजाता गायकवाड आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने महिलांना अर्धा तिकीट प्रवास, आनंदाचा शिधा, लेक लाडकी योजना, महिला धोरण ह्यांसारखे निर्णय घेऊन महिलांची सुरक्षा आणि सक्षमीकरण करण्यावर भर दिला असल्याचे डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगितले. सातारा जिल्ह्यातील शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई अतिशय समर्थपणाने काम करत आहेत. तसेच महिलांच्यासाठी शेतकरी कर्जमुक्ती, उद्योजकता, स्त्रियांची सुरक्षा, महिलाविषयक कायदे यावरती जून जुलै महिन्यामध्ये सातत्याने शिबिरांची माहिती मोहीम घेत असल्याचे डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी सांगितले. तसेच शेतकरी व शेतमजूर महिलांच्या प्रश्नांवर शिवसेना महिला आघाडीने संवाद करावा असेही त्यांनी आवाहन केले. महिला मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी गावगाव बैठका घेऊन त्यांच्यापर्यंत महायुतीचे काम पोहोचवण्याचा निर्धारही स्त्रियांनी केला.
सर्वप्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज लोकसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रापैकी सातारा जिल्ह्यामध्ये आमचे आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी आमच्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांना एक महिला शिवदुर्गा संवाद दौरा आयोजित करायला सांगितलं. त्यांनी पहिले मुंबईमध्ये केलेलं आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांनी सातारा आता इथे घेतलेला आहे. या शिवसंवाद म्हणजे शिवदुर्गा संवाद दौऱ्याला खूप चांगलं आमच्या महिलांनी प्रोत्साहन दिलेलं आहे. ताईंनी आम्हाला तात तात्काळ नियोजन करायला सांगितलेलं आणि त्याच्यावर फक्त महिला पदाधिकारी बोलवायला लावलेला आहे. त्यामुळे हा आमचा फक्त महिला पदाधिकारी, मेन मेन जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांचा हा दौरा होता. संवाद आमच्यामध्ये ताईंनी साधला. तो संवाद साधत असताना इतकं सुंदररित्याने आम्हाला आयोजन भेटलं की आम्ही इथून मागे कधी असं बघितलं नव्हतं की खरंच मुख्यमंत्री साहेबांनी आणि ताईंनी जे नियोजन केलं आहे ते आगळं वेगळंच होतं. आम्हाला वाटलं नेहमीसारखं येणार बाबा, आपले काहीतरी परिचय सांगून आपल्याला काहीतरी बोलतो, पण असं काही झालेलं नाही आहे. काहीतरी आदेश देतील. आम्हाला पक्षाने स्पष्ट सगळ्यांना सांगितलेलं आहे, आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की जो उमेदवार युतीचा आहे त्याला सगळ्यांनी सहाय्य करून प्रचंड बहुमताने निवडून आणायचा. हा पहिला मुद्दा ताईंनी घेतला. दुसरा मुद्दा ताईंनी घेत असताना आम्हाला पाच प्रश्न दिले, पाच ते सहा प्रश्न दिले, त्याच्यामध्ये एक गट तयार लागले. ते सहा इतके उल्लेखनीय प्रश्न होते की त्या प्रश्नांचा विचार प्रत्येक दहा महिलांचा गट करून त्यांना त्याचं उत्तर द्यायला लावलं आणि ते उत्तर ताईने स्वतःकडे लिहून घेतले की त्याच्यामधनं ताईंना एवढंच जाणायचं होतं की मुख्यमंत्री साहेबांना महिलांच्या मनात काय चाललंय आपण दिलेल्या योजनांबद्दल किंवा अजून काय हवंय का, आपला उमेदवार कसा असावा, शासनाने दिलेली सर्वात सुंदर योजना कोणती, त्यांना आवडलेला चित्रपट कोणता, तुम्हाला अपेक्षा काय आहे या सरकारकडनं, इतक्या सुंदर आणि तळागाळातल्या ग्रासरूटमध्ये काम करण्यासारखे प्रश्न विचारले गेले आणि साध्या सामान्य न बोलणाऱ्या महिलासुद्धा आमच्या बोलत्या झाल्या. त्यामुळे मी सर्वप्रथम ताईंचं खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि असाच शिवसंवाद दौरा कायम चालू राहावा आणि आमच्या महिलांचं आमच्या सरकारमधनं येत्या सर्व समाजामध्ये सबलीकरण सक्षमीकरण व्हावं एवढे साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते. आणि पुन्हा एकदा या आमच्या तिन्ही सरकारांचं, ज्यांचं मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, यांना आम्ही या निमित्ताने एक अभिवचन देऊ इच्छितो की येणाऱ्या युतीचा उमेदवार आपलाच येईल निवडून, एवढे आम्ही सांगून थांबतो. धन्यवाद.
त्याच्यानंतर महिला सक्षमीकरण हा शब्द साहेबांनी खूप प्रचलित केला आहे. त्याच्यात त्यामधलं महिलांचा सन्मान म्हणजे कशातून होतो, तर महिलांचा अधिकार. आणि आता.